नमस्कार, मी Sandhya Bhave, मी योग शिक्षिका. मी आज तुम्हाला कपालभाती या योगक्रियेबद्दल सांगणार आहे. यो कपालभाती आहे ना, ही एक प्रकारची शुद्धिक्रिया आहे. आपल्या योगामध्ये अनेक शुद्धिक्रिया दिलेल्या आहेत. धौतीर, बस्तीर, नेती, त्राटक, कपालभाती यासारख्या ज्या अनेक क्रिया आहेत त्यातली ही एक कपालभाती. ही जी प्रक्रिया आहे ना ती रोज करण्यासारखी आहे. सहज आहे, सुलभ आहे आणि अतिशय उपयुक्त अशी आहे. ह्या कपालभातीचे तुम्हाला फायदे सांगू का किती आहेत ते? या कपालभातीमुळे आपली श्वसन मार्ग स्वच्छ होतो. ही श्वसन मार्गाची शुद्धिक्रिया आहे. आपलं नाक, घसा, फुफ्फुस, फुफ्फुसामध्ये असलेले वायुकोश हे सगळे स्वच्छ होऊन जातात. आपल्या दिवसभरामध्ये जे नको असलेलं आपल्या धूळ, धूळ, जंतू संसर्ग जो काही गेला आहे तो आपला त्याच्यातून बाहेर पडतो पडतो. त्यामुळे आपल्याला सर्दी झालं, खोकला झालं, व्हायरल इन्फेक्शन यासारख्या आजारापासून आपण मुक्त राहतो. अगदी जुन्या जुन्या असलेल्या जी सर्दी असते ना, की ॲलर्जिक सर्दी असते, ती सुद्धा यातून जाते. दम्यासारखे विकार सुद्धा या कपालभातीमुळे बरे होऊ शकतात. अजून काय होतं बरं, कपालभाती करताना आपल्या पोटाची हालचाल होत असते. त्यामुळे काय होतं, आपल्या पोटाचा घेर कमी होतो, आपलं वजन कमी होतं. पोटामध्ये असलेले जे काही सगळे इंद्रिय आहेत त्यांची त्यांची लवचिकता वाढते, त्यांचं कार्य सुधारतं. पाचक रस जो असतो तो योग्य प्रमाणात स्त्रवतो. त्याचप्रमाणे कपालभातीमुळे आपलं सगळे ॲसिडिटी, गॅसेस, अपचन यासारखे सगळे विकार दूर होतात. आपलं झालेलं, आपण जे जेवलेलं अन्न आहे ते व्यवस्थित त्याचं पचन होतं, भस्त्रीकरण होतं, शोषण होतं, उत्सर्जन सुद्धा होतं. उत्सर्जन म्हणजे सकाळी लवकर आपलं पोट विनासायास स्वच्छ होतं. ही खूप मोठी गोष्ट आहे. त्याचप्रमाणे अजून काय होतं बरं कपालभातीने? कपालभातीमुळे आपला रक्तप्रवाह सुधारतो. त्याचप्रमाणे आपल्या शरीरामधले सगळे ब्लॉकेजेस निघून जातात. ही खूप मोठी गोष्ट आहे. कपाल म्हणजे कवटी आणि भाती म्हणजे चमकवणे. आता याचा शब्दशः अर्थ घ्यायचा नाही बरं का, म्हणजे आपण काही आपल्या कपाळाची कवटी, आपल्या कवटीमध्ये असलेला जो मेंदू आहे त्याची कार्यक्षमता वाढते. जेव्हा आपण कपालभाती करतो तेव्हा आपण आपल्या मेंदूवरती प्रयत्नपूर्वक स्पंदन लादत असतो.
ही स्पंदनं लादल्यामुळे मेंदूचं कार्य सुधारतं, मेंदूच्या सगळी कार्यक्षमता वाढते. सगळ्या आजूबाजूच्या ज्या काही आपल्या नसा आहेत, ज्या डोळ्याशी कानाशी कनेक्टेड आहेत, त्यांचं ज्या कमकुवत झाल्या असतात वयानुसार, त्यांची ताकद वाढते. म्हणजे आपली दृष्टी सुधारते, आपलं श्रवण क्षमता सुधारते. जेव्हा आपण कपालभाती करत असतो ना, तेव्हा आपला सगळा रक्तप्रवाह ऊर्ध्व गतीने होतो, म्हणजे वरच्या गतीने होतो. म्हणून आपल्या चेहऱ्यालाही भरपूर रक्तपुरवठा मिळतो. आपल्या चेहऱ्यावरती एक नॅचरल ग्लो येतो बरं का, कुठल्याही कुठल्याही ब्युटी पार्लरमध्ये न जाता. त्याचप्रमाणे अजून काय होतं बरं, आपल्या मेंदूला भरपूर रक्तपुरवठा होतो. म्हणजे किती साध किती फायदे पाहिले ना तुम्ही एक साधी या कपालभातीमुळे. पण ही कपालभाती आहे ना, ही रोज करायची क्रिया आहे. मग कशी करायची ती रोज क्रिया? तर नेहमी आपण योग्य त्या ध्यानात्मक आसनामध्ये बसायचं. पद्मासनात बसा किंवा पद्मासनामध्ये बसा किंवा अर्ध पद्मासनात बसा किंवा साधी मांडी घालून बसा, वज्रासनामध्ये बसा किंवा ज्यांना खालीही बसता येत नाही त्यांनी खुर्चीवर बसून केलं तरीही चालण्यासारखं आहे. फक्त काय करायचं, बसल्यावर आपल्या पाठीचा कणा ताट ठेवायचा, नजर समोर ठेवायची आणि डोळे अलगद मिटून घ्यायचे. दोन्ही हात आहेत ते दोन्ही हात आपल्या गुडघ्यावरती पालथे ठेवायचे, याला द्रोण मुद्रा म्हणतात. ह्या पालथ्या ठेवायचे आणि पोटाचा भाग आपला हा सैल ठेवायचा आणि आपल्या पोटाची हालचाल करायची. कशी हालचाल करायची? आपलं पोट आत आणि श्वास बाहेर, अशा पद्धत मी तुम्हाला करून दाखवते. या पद्धतीने पोट आत श्वास बाहेर. आपल्या पोटाला एक धक्का द्यायचा आणि श्वास बाहेर टाकायचा. किंवा अजून एक गंमत सांगू का तुम्हाला, आपल्या नाकासमोर किंवा एक मेणबत्ती धरलेली आहे असं आपण एक अंदाज घ्यायचा, समजायचं, आणि त्या नाकाच्या साहाय्याने ती मेणबत्ती आपण विझवतोय अशी प्रक्रिया करायची. म्हणजे बरोबर पोट आत जातं आणि श्वास सगळा बाहेर जातो. आपल्या शरीरातली सगळी अशुद्धी जी आहे ती बाहेर पडून जाते आणि मग आपलं जे काही आहे ते आरोग्य सुधारतं. पोटाचं सुधारतं, श्वासाचं सुधारतं, मेंदूचं सुधारतं आणि आपल्याला खूप छान प्रसन्न वाटतं. पहा, आपले आजारपण सगळे दूर पळून जातात. इतकी आणि किती करायची ही कपालभाती? सुरुवातीच्या काळामध्ये किती स्ट्रोक होता त्याचा विचार करू नका, फक्त आपल्याला जमतीये ना याचा विचार करा. मी तुम्हाला काही एक पंधरा वीस स्ट्रोक करून दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल कशा पद्धतीने करायचे ते.
कळालं? अशा पद्धतीने करायची. आणि काय करायचं मग? शा-, ही जी kapalbhati झाली की शांत बसून राहायचं. आपल्या लक्षात येतं की आपल्या श्वासाची गती खूप संथ झालेली आहे. जोपर्यंत आपल्याला श्वास असा घ्यावासा वाटत नाही तोपर्यंत शांत बसायचं आणि नंतर परत करायचं. खूप सोपी आणि सहज अशी प्रक्रिया आहे. किती करायची ती? तर साधारणतः सुरुवातीच्या काळात एका मिनिटामध्ये वीस तीस स्ट्रोक झाले तरी पुष्कळ आहे. त्याच्यानंतर ते आपोआप वाढत जातात आणि एका मिनिटात एकशे वीस स्ट्रोक व्हावे असं म्हटलं जातं. पण आपण स्ट्रोककडे लक्ष द्यायचं नाही, आपली प्रक्रिया व्यवस्थित होते ना याच्याकडे लक्ष द्यायचं. आणि दुःख मुख्य म्हणजे साधारण पाच मिनिटं सात मिनिटं जर रोज केली तुम्ही ही प्रक्रिया तर दिवसभर तुमचे आजारपण हे सगळे सगळे लांब दूर दूर जाणार आहे. हे मी तुम्हाला दाव्याने आणि अनुभवातून सांगते आहे. पण याच्यामध्ये काही दक्षता पण घ्यायच्या आहेत. ही प्रक्रिया कोणी करू नये? ज्यांना हृदयविकार आहेत किंवा ज्यांचे बायपास झालं, एन्जिओप्लास्टी, एन्जिओग्राफी यासारखे ज्यांचे शस्त्रक्रिया झालेल्या आहेत त्यांनी मात्र ही प्रक्रिया डॉक्टरांनी विचारच्या परवानगीशिवाय करायची नाही. किंवा अगदी ज्यांना खूप हाय बीपी आहे त्यांनी पण जरा सावधगीतीने करायची. खूप खूप आपल्याला त्याचा फायदा येतो ना, भरा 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 करायची असं नाही. थोडी थोडी आपल्याला त्रास होत नाही, झेपत नाही या पद्धतीने केली तर चालेल. पण इतर लोकांना ही करायला काहीही हरकत नाही. ही ही जी प्रक्रिया आहे ही जशी जणू काही योगाने दिलेली आपल्याला एक प्रकारची संजीवनी आहे असं समजा. आणि ही प्रक्रिया रोज करा. कितीही झालं तरी दहा मिनिटाच्या वर मात्र करायची नाही, नाहीतर आपल्याला खूप फायदे होतात आहे, चला आपण पंधरा मिनिटं करू, वीस मिनिटं करू, असं अजिबात करायचं नाही. जास्तीत जास्त दहा मिनिटं करायची आहे. आणि ही प्रक्रिया झाल्यानंतर काही काळानंतर शांत बसून राहायचं आहे. एका शांतीचा, श्वासविरहित अवस्थेचा एक अनुभव घ्यायचा आहे. तुम्हाला खूप छान वाटेल, खूप सुंदर वाटेल. आणि नंतर तुम्हाला कसं वाटतं हे मला नक्की कळवा बरं का. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तो शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कॉमेंट्स पण कळवा. मी अजूनच अशा योगाच्या वेगवेगळ्या गोष्टी घेऊन मी तुमच्यासमोर नक्की येणार आहे. धन्यवाद.